नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी खूप मोठा चमत्कार झालेला असतो. सुभेदारांना खूप मोठी गुड न्यूज मिळणार आहे. सायली, अर्जुन आई बाबा होणार. घरात येणार एक छोटासा कृष्ण. रविराज, प्रतिमा यांचा आनंद गगनात मावेना. तर काय घडतं नेमकं हे सगळं आपण या व्हिडिओमधून पाहूया. तर आज कृष्ण जन्माष्टमी असते आणि नेहमीप्रमाणे सायलीने खूप सुंदर असं घर सजवलेलं असतं. फुलांनी रविराज आणि प्रतिमा देखील आलेले असतात आणि मित्रांनो, सायली स्वतःहून त्यांना निमंत्रण दिलेलं असतं. घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं सगळीकडे, सगळेजण खुश असतात. फक्त आता अश्विन सोडून सगळे खुश असतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो. आता अश्विनला कुठेतरी प्रिया नसल्यामुळे खूप मनापासून वाईट वाटत असतं, पण मात्र सगळ्यांचे मन डायव्हर्ट करण्याचा सायली प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, आता सगळी पूजा वगैरे चालू असताना अचानक सायलीला चक्कर येते आणि सगळेजण खूप घाबरतात. सगळ्यांना वाटतं की दिवसभर धावपळ झाल्यामुळे असं झालं असावं, त्यामुळे सगळेच जण असं म्हणजे इतकं हे सिरियसली घेत नाही. पण डॉक्टरांना बोलवलं जातं आणि आता डॉक्टरांना बोलवल्यानंतर जे आहे ते हे हो म्हणजे डॉक्टरांना बोलवल्यानंतर ते हिला चेक करतात. आता सगळ्यांना नॉर्मल वाटतं, त्यांना काही माहीत नसतं वगैरे, पण डॉक्टर सांगतात की आता सायली जी आहे ती प्रेग्नेंट आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि सगळ्यांना छान वाटतं की बाबा सायली आपल्या घरात छोटंसं बाळ येणार आहे. सगळेजण खूप खुश झालेले असतात मित्रांनो. सगळे सगळ्यांना इतका आनंद होतो की ते फार नाचायला लागतात पूर्ण, तिथे खूप खुश होतात. तर मित्रांनो, आता जन्माष्टमीनंतरच आता सायली जी आहे ती प्रेग्नेंट असणार असा आपल्याला भाग पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा भाग पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.